हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजणी? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आली आहे मी आमच्या गावातील गणपती मंदिराच्या आवारामध्ये. तर इथे का बसले म्हणताय, तर आज होती मीटिंग. गणेश सिल्वर म्हणून इथे एक अपार्टमेंट आहे, तिथे कंपनीचं ऑफिस आहे. त्या मीटिंगसाठी ॲक्च्युली आले होते, मिस्टरांनी मला पाठवलं होतं म्हणून. तर बघितलं तर कुलूप होतं. म्हटलं आता परत मी चालत आले होते जवळपास दोन किलोमीटर अंतर. आता परत जाण्याची काय कपॅसिटी माझी काय राहिली नाही, म्हणून म्हटलं आपल्या गणपती मंदिरात मिस्टरांचं वेट करत बसते, कारण ते एकला जेवायला येणार होते. तसंच मला घेऊन जावा म्हटलं घरला. आणि सकाळची सगळी कामं आवरून मी आले होते. तर बघू शकता गणपती मंदिर. आता ही आहे खारुताई. म्हटलं लगेच कॅमेऱ्यात मी कॅप्चर केलं आणि व्हिडिओमध्ये म्हटलं तुम्हाला दाखवूया. खूप सुंदर अशी फिरवत होती आवारामध्ये. आता सकाळचं काय काय केलं होतं तर पोहे केले होते, उसळ केली होती, मुगाची शेवग्याची आमटी, चपात्या आणि भात. मुलं डब्याला घेऊन गेली होती. आणि सकाळचं काय मी दाखवू शकले नाही, सॉरी. तर आत्ता ही दुपारची साडेतीनची टायमिंग आहे. मी आता कणिक मळाले, चपाती भाजी आणि भात करायचा होता मला, आमटी होतीच. आणि का कराले तर कोल्हापूरला परत अनेका ठिकाणी जायचं आहे, म्हणजे एका पेशंटला बघायला जायचं आहे, त्यासाठी माझी ही तयारी चालू होती. म्हटलं संध्याकाळच्या जेवणाला आलं की पटकन जेवायला येईल, कारण लेट होणार होता. मिस्टर येणार सहाला, निघणार सातला, यायला आम्हाला कोल्हापूरला जायचं होतं, तिथून यायला रात्री दहाच वाजणार होते. म्हणून म्हटलं अगोदर आपण प्रिपरेशन आणि नियोजन केलेलं केव्हाही चांगलंच. म्हणून मी वांग्याची भाजी, चपाती आणि भात बनवाले, आमटी होती म्हणून. तर तो आमचा कसं क्लायंट आहे, त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मिस्टर बघून आले होते. ॲक्च्युली त्यांचा आरोग्य विम्याचा क्लेम होता आणि तो हँडल करायचा होता आणि त्यांना ऑपरेशन झाले म्हटलं बघणं आपलं कर्तव्य आहे. आपण किती ॲडवायझर मोठे असलो तरी जाऊन एक सहानुभूती म्हणून जाणं गरजेचं असतं. त्यासाठी मिस्टर जाऊन आले होते. पण त्या होत्या लेडीज, त्यांनी माझं आवर्जून नाव घेतलं, मॅडमांना का घेऊन आला नाहीत म्हणून मला म्हणाले लागले आज तुला मी घेऊनच जाणार आहे. म्हणून म्हटलं बरं जाऊया. माझी कपॅसिटी अजिबात आज नव्हतीच, कारण इतकं चालले होते उन्हाचं, काय मला क हे जेवणसुद्धा करायचं सुधरण झालं होतं. तसंच मी हे केलं जेवण. तर बघा मी काय दाखवाले, तर हे आहे ॲक्च्युली कुशन कवर. माझ्या बहिणीचा ड्रेस शिवायचा होता साडीचा, तिनं तसंच मला कापड ठेवून गेली होती. साडीचं उरलेलं ती काही घेऊन गेली नाही, त्याचं कुशन कवर मी बनवलेलं आहे. ही माझी पॅन्टला डिझाईन केलेली मी दाखवाले. तर अशा पद्धतीच्या डिझाईनसुद्धा मला सर्व जमतात. हे कापडी बूट आहे, थंडीत फार उपयोग होतो ह्या बुटाचा. आणि दुपारच्या वेळेमध्ये ते झाल्यानंतर मी काय केलं, इस्त्री कपडे मारली आणि माझा जो काही व्हिडिओ एडिट करायचा होता तो करत बसले. मिस्टर आलेले आहेत, त्यांनी भाजी घेऊन आलेले आहेत, भेंडी, पेरू, टोमॅटो आणि पालक. तर आता ते सुद्धा मला ठेवायचं आहे. स्वयंपाक झालेला आहे, इस्त्री कपडे झालेले आहेत आणि आता माझी आवरायची तयारी चालू झालेली आहे. हा ॲक्च्युली इचलकरंजीतून ड्रेस मटेरियल घेतलं होतं आणि मी शिवला आहे हा ड्रेस, बघू शकताय. आता आम्ही कोल्हापूरला गेलो आणि मध्येच फोन आला की येऊ नका, आम्ही दुसरीकडे गेलो आहे म्हणून. मग काय आता मिस्टर मला काहीतरी खाऊन जाय, तर ही कोल्हापुरी मिसळ, हा थेपला आणि मटका डोसा ऑर्डर केला होता. खाऊ गल्लीसारखं असं होतं. तिथे येताना दिसल्यानंतर मिस्टर म्हटले ज थांबूया आणि खाऊनच जाऊया, आता वेळ झाला आहे, मूड ऑफच सगळा झाला होता. इथे आम्ही ॲक्च्युली ते खाल्लं आणि घरी येताना बघा काय झालं, तर सेल लागला होता आमच्याच गावात. मिस्टरांना मोह आवरला नाही, आपण जाऊयाच म्हणाले दोघं आणि घेऊन आलो साड्या. हा पुढच्या व्लॉगमध्ये त्या साड्या नक्की दाखवेन. Thank you. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले म्हटले की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, thank you so much.